मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी अनेक लोक जे ते बेरोजगार झाले आहेत. त्यानुसार पाहायला गेलं तर ठाण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर हे सर्वच युवक आहेत छत्तीस जिल्ह्यातून या ठिकाणी आता सर्व जमायला सुरुवात झालेली आहे आणि गेल्या अनेक दिवसापासून यांनी या ठिकाणी प्रशिक्षण घेतल्यानंतर तिकडं त्यांचा कुठेतरी आता रोजगार जो होता तो बंद झालेला आहे. त्यामुळे रोजगार मिळावा या तरुणांना यासाठी हे आंदोलन करत आहे. आता सध्या हे सर्व तरुण जे आहेत ते छत्तीस जिल्ह्यातून आलेले आणि त्यांचा आता सध्या ठिय्या आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. पाहायला गेलं तर तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना ही योजना सुरू करण्यात आली होती. त्यामुळे आता कुठंतरी आता या ठिकाणी त्याचा फटका जो आहे तो या युवकांना बसलेला आहे आणि या येणाऱ्या काळात पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणात लोक अनेक लोक बेरोजगार झाले आहेत. त्यांचं म्हणणं की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आम्हाला पुन्हा रोजगार मिळावा यासाठी हे ठिय्या आंदोलन आहे. आणि याच ठिकाणी ठाण्यात एकनाथ शिंदे यांच्या ठिकाणी हे आता हे सर्व युवक जमलेले आहेत. चला मामाच्या गावी जाऊया, हक्काचा रोजगार मिळूया या ब्रीदवाक्याखाली हे सर्वच जे आहेत ते तरुण युवक या ठिकाणी जमलेले आहेत आणि नक्कीच या ठिकाणीचा फटका या ठिकाणी बसलेला आहे. आणि आपण याकडनं माहिती घेणार आहोत.
प्रशिक्षणार्थ्यांना कायमस्वरूपी रोजगार.
काय सांगाल, गेल्या किती दिवसापासून असलं हे आंदोलन सुरू आहे, त्यामुळे येणाऱ्या काळात खरोखर या अर्थी तुम्हाला रोजगार मिळणार का?
आमच्या महाराष्ट्र राज्यातल्या एक लाख पंच्याहत्तर हजार प्रशिक्षणार्थी युवक आणि युवतींचं प्रशिक्षण अकरा महिन्याचं पूर्ण झालेलं आहे. आमचं आंदोलन जानेवारी महिन्यापासून आमचं आंदोलन चालू झालेलं आहे. जानेवारीमध्ये चो चालू केलेल्या आंदोलनाला फलश्रुती मार्च महिन्यामध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राज्य सरकारनं पाच महिन्याची मुदतवाढ करून आम आम्हाला दिलेलं आहे, एक्सटेन्शन दिलं. आमची मागणी एक्सटेन्शन नाही, प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर आम्हाला कायमस्वरूपी रोजगार देतो म्हणून तुम्ही सांगितलंय, तर या प्रशिक्षणार्थ्याला ज्या आस्थापनेमध्ये यांनी प्रशिक्षण घेतलंय त्याच आस्थापनेमध्ये कायमस्वरूपी रोजगार भेटला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये मजुरांना, अशिक्षितांना, अडाणी लोकांना कायमस्वरूपी रोजगाराची हमी देणारा कायदा या राज्यानं तयार केलेला आहे. पण या शिकलेल्या पोरांना आणि या शिकलेल्या पोरींना मात्र पाच पाच पदव्या घेऊन सुद्धा त्यांना शिक्षणाचे कुठेच रोजगाराची हमी देणारा कायदा या राज्यामध्ये नाही. म्हणून राज्य सरकारला आपल्या माध्यमातून सांगायचं आहे की या सुशिक्षितांना कायमस्वरूपी रोजगार देणारा, हम रोजगाराची हमी देणारा कायदा या विधानसभेमध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये झाला पाहिजे आणि यांच्या मानधनामध्ये दुप्पट वाढ झाली पाहिजे, अन्यथा यापेक्षा आंदोलन आम्ही तीव्र करू. आज आम्ही मामाच्या गावाला आलेलो आहे. या ठिकाणी पहा, एक महिन्याचं बाळ घेऊन आमची ही युवती या ठिकाणी आलेली आहे. एक महिन्याचं बाळ घेऊन डिलेवरी झाल्यानंतर पंधरा दिवसानं आस्थापना गाठून शाळेमध्ये शिकवण्याचं काम माझ्या या युवती बहादर तरुणीनं केलेलं आहे. तिच्या डोळ्यातले अश्रू पहा, तिच्या काखेतलं, तिच्या ओटीतलं बाळ पहा आणि या सरकारला जर थोडीशी जरी जरी माया दया आणि कुठेतरी सहानुभूती असेल तर सत्तेच्या खुर्चीसाठी तुम्ही लाडकी बहीण लाडका भाऊ म्हणलात. आता ह्या लाडक्या बहिणीचे लाडके मुलं आणि मुली म्हणजे एकनाथ मामाच्या, देवाभाऊच्या आणि अजित पवारच्या या महायुती सरकारच्या भाचा आणि भाची या ठिकाणी तुम्हाला अर्थटाहो फोडण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत.
नक्कीच या ठिकाणी काही आहेत ते तरुणांना देखील विचारणार आहात. ताई, कुठून आलात? एकण ना कुठून आलात? कशा प्रकारची तुमची मागणी आहे?
आम्हाला कायमस्वरूपी रोजगार मिळायलाच हवा. कायमस्वरूपी रोजगार पाहिजे आम्हाला.
अच्छा, कुठून आलात?
आम्ही नागपूर जिल्ह्यातून आलेलो आहे.
काय वाटतं सरकार तुम्हाला तुमचा रोजगार पुन्हा देईल?
मा मामाने जो आधी आम्हाला शब्द दिला होता, आम्हाला प्रशिक्षणार्थी म्हणून आम्हाला ठेवण्यात आलं होतं, पण तो प्रशिक्षणार्थी न असता तो आम्हाला रोजगारच झाला एक प्रकारचा. त्यांनी आम्हाला मानधन देणं दिलं तर आम्ही हा रोजगारच समजतो. आता त्याच्या आम्हाला त्याच्यातून ते काढून राहिले.
नक्कीच नक्कीच या ठिकाणी पाहायला गेलं तर अनेक जे आहेत त्या महिला तरुण या ठिकाणी आहेत. काय सांगाल, कुठून आलात, कशा प्रकारची तुमची मागणी?
आम्ही नागपूर जिल्ह्यातनं आलो आहे. आम्हाला कायमस्वरूपी पाहिजे आणि पेमेंटवाढी पण पाहिजे. हां,
सध्या किती दिवस किती दिवसापासून थांबलेलं आहे?
आम्हाला दोन महिने थांबलो होतं. आता आमचं कंटिन्यू डिसेंबरपर्यंत आहे, पण आम्हाला याच्या आधी याच्यासमोर पण आणखी पाहिजे. आम्हाला परमनंट करावं. हे रोजगार आम्हाला चालणार नाही सहा हजारात.
नक्कीच या ठिकाणी काही तरुण मंडळी देखील आहेत आणि याच ठिकाणी आता या ठिकाणी हातात फलक घेऊन या ठिकाणी मागणी करतायत. मात्र काहींची काय मागणी आहे, काहींचे काय प्रश्न आहेत ते देखील आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहे. काय एकंदरीत तुमची मागणी?
सर, आम्ही अक्कलकोटमधून आलो आहे. मला फक्त सरकारला एकच प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही आता आम्हाला अकरा महिन्याचं जे प्रशिक्षण दिलं, त्यानंतर तुम्ही आम्हाला सर्टिफिकेट देणार, आम्ही त्या सर्टिफिकेटचं नेमकं करायचं काय? आम्हाला त्याचं उत्तर आता पाहिजे आणि आम्ही ते मिळवल्याशिवाय इथून जाणार नाही. मी तर जाणारच नाही.
ठाणच का गाठलं तुम्ही?
हां सर, ठाणं इथं आम आम्हाला त्या ए, मामाच आम्हाला हे योजनेमध्ये आणलं ना, त्याच्यामुळं हे एकनाथ शिंदे.
ठाणच काय गाठलं? ओके, त्यांच्याकडे काय मागणी करा?
हां, ते त्यांच्याकडे आम्हाला कायमस्वरूपी करा आणि आम्हाला ते सर्टिफिकेटचा काहीतरी उपयोग पाहिजे आम्हाला. ते
का तर निवडणुका देखील येणार आहेत, त्या संदर्भात तरुण वर्ग रस्त्यावरती उतरणार?
हां सर, उतरणार उतरणार, शंभर टक्के उतरणार. आणि जर कोणी नाही आला तर मी इथे एकटी बसून हे करणार. मला या प्रश्नाचं उत्तर पाहिजे म्हणजे पाहिजे.
नक्कीच या ठिकाणी पाहायला गेले तर अनेक जे ते बेरोजगार लोक आहेत या ठिकाणी ते आता या ठिकाणी बसलेले ठिय्या मांडून, त्यामुळे येणाऱ्या काळात लवकरात लवकर सरकार याकडे कशा प्रकारचं पाऊल उचलणार हे देखील आता पाहणं गरजेचं राहणार आहे. त्यामुळे अथर्वसह Ganesh Thorat, T V nine Marathi, Thane.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.